माझ्या एजंटचं रेकॉर्डिंगसुद्धा ऐकू शकतात.
अभी मिलिंद मुझे भी पता नहीं क्या करेगा, क्योंकि
पहिल्यांदा बोलतो, कधीच इराणमध्ये येणार नाही मित्रांनो. काही झालं तरी इराणमध्ये नाही येणार. नाही म्हणजे नाही जाता. बस झाला इराण, इराण, इराण.
तो चलिए शुरू करते हैं।
तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही मागचा ब्लॉग बघितला असेल की थोडा झाला आहे प्रॉब्लेम, म्हणून एजंटच्या कॉलवरती कॉल चालू आहेत. तर आता बघू, अजूनपर्यंत काय मला इन्फॉर्मेशन नाही भेटली आहे की काय आणि काय नाही ते. माझ्या शिपवरनं पण मला फोनवरती फोन येतात की काय झालं, काय झालं, कारण त्या शिपवरती सुद्धा प्रॉब्लेम चालू केले आहेत एजंटने आणि ऑनरने. आता बघू माझी शिप कधी येते आणि कधी, आणि त्या शिपवरती गेल्यानंतरच समजेल काय होईल आणि काय नाही ते. तर काय नाही, आता सध्या बसलो आहे. या शिपवरती सुद्धा जनरेटर मॉर्निंगला 6 वाजता ब्लॅकआउट करतात. तर आता काय नाही, टाइमपास करत बसलो आहे. काय होतं ते बघू, तुम्हाला समजेलच. तर तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, जस्ट आम्ही आता पोर्टवरती आलोत. आता बघू काय होते ते, कारण ही शिपसुद्धा जाणार आहे दुबईला. तर आता नाही, सध्या दुपारी मी फोन करेल माझ्या एजंटला की माझं पुढे काय करायचं आहे मला, की कुठे जायचं आहे, कारण मी तर दुबईला नाही जाऊ शकत. तर बघू आता काय होतं आणि काय नाही ते. तिथपर्यंत समजेलच तुम्हाला काय होईल आणि काय नाही ते, कारण मला सुद्धा समजत नाही आहे काय करायचं आणि काय नाही ते. तर बघू पुढे पुढे काय होतं आणि काय नाही ते, कारण माझी शिपसुद्धा निघाला आहे आता जबल अलीवरून. तर तुम्ही कंटिन्यू राहा, तुम्हाला पुढे समजेलच मी आता पुढे काय होईल आणि काय नाही ते. बोरिंग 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 चालू आहे, काहीच काम नाही, काहीच नाही इथे शिपवरती. जे होते ते सुद्धा घरी चालल्यात आणि आता मी फक्त मी आणि कॅप्टन या शिपवरती आहेत. काय माहीत नाही काय होणार मित्रांनो, आपलं पूर्ण कंटाळा म्हणजे कंटाळा आलाय. कधी कॉल येईल माझ्या एजंटचा आणि कधी मी या शिपवरनं जातोय मला असं वाटलंय, कारण मी भरपूर म्हणजे भरपूर कंटाळला इथे या शिपवरती, कारण काहीच काम नाही आहे, फक्त बसून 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 सुद्धा बोरिंग होत आहे. बघू काय होतं आणि काय नाही ते आता याच्या पुढे. मित्रांनो, कधी बोलला नाही पण आज पहिल्यांदा बोलतो, कधीच इराणमध्ये येणार नाही मित्रांनो. काही झालं तरी इराणमध्ये नाही येणार. नाही म्हणजे नाही जाता. बस झाला इराण, इराण, इराण. चला आता बघू काय होतं आणि काय नाही. त्याने पूर्ण इथे लँच आहेत, थोडे इथे शिप आहेत, लँडिंग क्राफ्ट. आता बघू आमचं काय होतं आणि काय नाही ते.
मित्रांनो, काहीच नाही, एकाच रूममध्ये बसून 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 पूर्ण बोरिंग होत आहे मला. काय नाही, आता मला असं वाटायला लागलं आहे की मी 1-2 महिन्या अगोदर जे चॅलेंज सागर भाऊजीला दिला होता की 2 दिवस कंटिन्यू एकाच म्हणजे घरामध्येच राहायचं, कुठे निघायचं ना काय नाही, ते आता असं वाटायला लागलं की ते उलटं चॅलेंज मलाच दिलं आहे का काय असं वाटायला लागलं मला. काहीच नाही, कुठेच नाही जात आहे, फक्त रूममध्ये बसतोय, जेवतोय, बसतोय, जेवतोय, बस. याच्या व्यतिरिक्त काहीच नाही चाललेलं नाही मिळत. पूर्ण बोरिंग होत आहे, काय माहिती नाही. मूवी बघतोय ते पण बंद करतोय. पूर्ण म्हणजे पूर्ण बोरिंग, काहीच काम नाही आहे म्हणून पूर्ण बोरिंग होत आहे. दिवससुद्धा जात नाही आहे पटापट. कधी होईल माझं काम काय माहिती नाही, देव जाणे. मॉर्निंगला पण कॉल केला होता एजंटला, बोलतो होईल 1-2 दिवसात. आणि ही शिप आज निघणार आहे सेलिंगसाठी, परत मला आता कोणत्या शिपवरती पाठवतील काय माहिती नाही आहे. काय होणार आणि काय नाही, मला तर पूर्ण कंटाळा आला मित्रांनो. काय करू, असं वाटतं साईन ऑफ घेऊन घरी जाऊ, पण नाही जाऊ शकत. सी टाईम पूर्ण करायचा आपल्याला 9 महिन्याचा, म्हणून बघू आता काय ते. पण बघू शकतात माझ्या फेसवरनं की किती बोरिंग झाला आहे मी. फुल बोरिंग म्हणजे फुल बोरिंग झाला आहे मित्रांनो. कधी होईल माझं काम आणि कधी नाही, कारण माझी शिपसुद्धा आज इराणमध्ये येत आहे बंदराबाजला. नंतर मला त्या शिपवरती कधी पाठवतील त्याचा मी वेट करतोय. बघू आता काय होते पुढे आणि काय नाही ते. तुम्ही कंटिन्यू राहा आणि बघत राहा काय होईल आणि काय नाही ते आता. मित्रांनो, आता खूप म्हणजे खूप मॅटर झाला, कारण मी इकडच्या एजंटला बोलला की ही शिप चालली सेलिंगला, मला दुसऱ्या शिपवरती काय करायचं ते कर लवकर. तो बोलतो मी काय नाही करू शकत, ऑनर काय करेल ते करेल, माझ्या हातात काही नाही आहे. मी डायरेक्ट कॉल केला इंडिया एजंटला, इंडिया एजंटने डायरेक्ट कॉल केला, त्यांना बोलतो काय चाललं तुमचं नक्की, तो पोरगा 10 दिवस झाला आज दुसऱ्या शिपवरती आणि तुम्ही असं करत आहेत ना. आता झालं आहे थोडं मॅटर सॉल्व. ते परत तो इंडियन एजंट बोलतो जर जास्त काय बोलायला लागलं तर मला परत फोन कर. तर आता ते बोलतात की मी तुला दुसऱ्या शिपवरती ट्रान्सफर करतो 2 दिवसासाठी, कारण अजूनपर्यंत तुझा विजा आलेला नाही आहे. आता बघू अजून कोणत्या शिपवरती जाऊन मला ते दिवस एक्सपिरियन्स करायला भेटणार आहेत, कारण ऑलरेडी इथे 4 दिवस मी पूर्ण बोरिंगमध्ये काढल्यात, अजून किती दिवस काढायला लागतील काय माहिती नाही. बघू आता पुढे पुढे काय होते आणि काय नाही. आता मी वेट करतो कोणत्या शिपवर जायचं, कारण ही शिप आता सेलिंगवरती निघणार आहे. बघू आता तिथपर्यंत वेट करतोय. काय बोलू मित्रांनो, माझी हालत एवढी खराब झाला आहे ना की सांगायला नको. रात्रीचे 11 वाजलेत आणि अजूनपर्यंत मी एजंटच्या कॉलचा वेट करत आहे. का तर यांना निघायचं आणि मला दुसऱ्याच ठिकाणी शिफ्टिंग व्हायचं आहे. अजूनपर्यंत एजंट कॉल करत नाही आहे आणि माझी हालत पूर्ण खराब झाला मित्रांनो. काय बोलू आणि काय नाही. अगोदर बोलला ओके सर्व होऊन जाईल, आणि आता कॉलचा कॉल म्हणजे सॉरी कॉलच नाही येत आहे. काय करू काय समजत नाही आहे मित्रांनो.
आणि माझी हालत आणि तुम्ही माझ्या चेहऱ्यावरनं माझे हावभाव समजू शकता माझी हालत काय झाली आणि काय नाही. वेट करतोय, वेट करतोय कधीपासून कॉलचं, काय येत नाही अजून कॉल. बघू अजून किती टाइम लागतो आणि किती नाही ते. मित्रांनो, माझा एजंट माझ्यासाठी एवढा काही करत आहे आणि ऑनर आहे ना तो एवढा हरामी. आता शिवाय तर ऑनरसाठी एवढा हरामी आहे ना. मी फोन केला, त्याने मोबाईल स्विच ऑफ केला. एजंटने सुद्धा फोन केला दुसऱ्याला, त्याने दोन्ही मोबाईल स्विच ऑफ करून ठेवले. काय माहिती नाही काय चाललंय ते. त्याने तुम्हाला खरं नाही वाटत असेल तर तुम्ही माझ्या एजंटचं रेकॉर्डिंग सुद्धा ऐकू शकता.
अभी मिलेंगे, मुझे भी पता नहीं क्या करेगा, क्योंकि ओनर जवाब नहीं देता, फोन नहीं होता, रिसीव नहीं करता, वो दूसरा भी रिसीव नहीं करता. मुझे पता नहीं क्या होना, मैसेज देता है, जवाब नहीं देता, मेरा दिमाग खराब किया अभी. क्या ये लोग.
ऐकलं मित्रांनो तुम्ही?
जो अभी मैंने नंबर को
माझ्या एजंटचा तो सुद्धा कंटाळला आहे का तर तो पूर्ण करत आहे, तो विजा वगैरे काढून देत आहे, फक्त यांना स्टे करवायचं आहे मला, ते सुद्धा ते करून देत नाही स्टे. काही माहीत नाही काय चाललंय यांचं काय नाही. चुकी यांची आणि भोगतात मी आणि माझा एजंट. एवढे हरामी असतात इकडचे ऑनर इराणचे. आता एवढे दिवस नाही काय बोलत होतो, पण आज बोलावं लागत आहे मित्रांनो यांच्यासाठी, कारण वागतातच तसे. तर मित्रांनो, या शिपचा कॅप्टन खूप चांगला आहे. त्याने माझ्यासाठी ही शिप एक दिवसासाठी स्टँड बाय ठेवलाय. बोलतो तुझा काम होय म्हणजे उद्या मॉर्निंग पर्यंत मी शिप नाही सेलिंग करत आहे, ही शिप मी स्टँड बाय ठेवेल. तर बघू, तो तर बोलला आहे, पण असं आहे की रेफर कंटेनर लोड केल्यानंतर लगेच सेलिंग करावी लागते. आता बघू काय होते आणि काय नाही ते. पण तो तर बोलला की जाऊन तू झोप जा असं बिंदास, नो प्रॉब्लेम बोललाय. बघू आता काय, मी तर झोप तर नाही लागणार मित्रांनो, कारण हालत माझी खूप म्हणजे खूप खराब झालाय. शिव्या पण भरपूर येतात ऑनरला द्यायला, पण काय करू, कंट्रोल करावे लागते. यूट्यूबवरती शिव्या नाही देऊ शकत, नाही तर माझा अकाउंट बॅन व्हायचा. हालत खराब मित्रांनो, हालत खराब पूर्ण म्हणजे पूर्ण. राग सुद्धा भरपूर आलाय, पण कंट्रोल करतोय. जिथपर्यंत आपण आपल्या शिपवरती नाही जात तिथपर्यंत आपण काहीच नाही करू शकत. तर काही ना, आता जस्ट फक्त झोपलो असंच, काय होईल ते समजत नाही अजूनपर्यंत, कारण त्यांचा कार्गो लोड झाल्यानंतर पुढचं काय ॲक्शन होणार आहे तिथपर्यंत आपण वेट करत आहोत. आता काय होईल आणि काय नाही ते बघू आता पुढे काय होते आणि काय नाही, काय लिहिलं आपल्या नशिबात. मित्रांनो, गेलेलो झोपायला, तर आता चाललोय दुसऱ्या शिपवरती का कुठे चाललंय काय माहिती नाही अजूनपर्यंत, पण मला पुढे आणून ठेवलाय. आता बघू काय होते आणि काय नाही.